सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी प्रचार करताना भाजप महायुतीचे सोलापूर मध्यमधील उमेदवार देवेंद्र कोठे यांनी प्रिसिजन कॅमशाफ्टचे व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा यांची भेट घेऊन सोलापूरच्या उद्योग विषयावर त्यांच्याशी चर्चा केली.
सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी प्रचार करताना भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांनी प्रिसिजन कॅमशॅफ्टचे व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा यांची भेट घेऊन सोलापूरच्या उद्योग विषयावर सविस्तर चर्चा केली. सोलापुरातील तरुणांना सोलापुरातच रोजगार मिळण्याबाबत यावेळी सल्लामसलत करण्यात आली. सोलापुरात उद्योगवाढीला चांगला वाव आहे, त्यामुळं अनेक उद्योग भविष्यात सोलापुरात येऊ शकतात. यासाठी शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आगामी काळात प्रयत्न करू, अशी ग्वाही यावेळी उमेदवार देवेंद्र कोठे यांनी उद्योजक यतीन शहा यांना दिली. या प्रसंगी माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, प्रिसिजन कॅमशॅफ्टचे जनसंपर्क अधिकारी संदीप पिस्के आदी उपस्थित होते.